मामा, आजी.
मस्त मस्त.
पॅन्ट वर घे की मग त्याचे.
भिजू दे.
आणि पॅन्ट वर घे की.
काय होत नाही.
पॅन्ट वर घे की.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100. खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा आयबसे. गेल्या 24 तासापासून बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातील प्रत्येक जे काही जलसाठे आहेत, तलाव आहेत, नद्या आहेत, त्या फुल भरून वाहत आहेत. बीडच्या जे काही शहराला पाणी पुरवठा करणारे जे ते मुख्य स्रोत आहेत, माजलगाव धरण आणि बीडचा बिंदुसरा प्रकल्प, हे पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. गेल्या 24 तासापासून बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्याने शेतकऱ्याच्या जे काही शेतीसाठी लागणारं पाणी आहे ते सुद्धा आता मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये भविष्यात सर्वांसाठी हे पाणी उपयुक्त ठरणार आहे.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते ज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.